नमस्कार, मी अश्विनी, Navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. Navi Mumbai Airoli सेक्टर 2 येथे प्रभाग क्रमांक 12 येथील माजी नगरसेवक राजू नामदेव पाटील, समाजसेविका पूजा पाटील व युवा सेना शहर प्रमुख चेतन राजू पाटील यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मार्फत महाआरोग्य शिबिर राबवण्यात आले. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वैद्यकीय तपासणीचा लाभ घेतला.
आमच्या प्रभागामध्ये कार्यसम्राट नगरसेवक श्री राजू नामदेव पाटील साहेब तसेच समाजसेविका पूजा पाटील व युवा शहर प्रमुख चेतन राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज जागतिक महिला दिनानिमित्त जे काही महाआरोग्य शिबिरला राबवलं आहे, त्यामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या आहेत. हृदयरोग, स्त्रीरोग, परत रक्त तपासणी अशा विविध तपासण्या व शिबिर आयोजित केले आहेत. तर या शिबिरामध्ये नागरिकांतर्फे मोठ्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत व आपल्या आरोग्याची तपासणी करत आहेत. आपल्या लोकांची दैनंदिन गरजेनुसार आरोग्य हे एक महत्त्वाचं आहे. तर आपल्या युवासेना व शिवसेनेतर्फे जे काही शिबिर राबवण्यात आले आहेत, तर त्यांच्या या शिबिराच्या माध्यमातून लोकांना अनेक फायदे होत आहेत व तसेच नागरिकांतर्फे मी युवासेने व शिवसेनेतर्फे श्री राजू पाटील साहेब व चेतन पाटील यांचे आभार व्यक्त करतो.
असं कार्यक्रमाचा लाभ बोलले तर आमचे जे नगरसेवक आहेत श्री राजू नामदेव पाटील, युवा शहर प्रमुख चेतन राजू पाटील आणि समाजसेविका आपले पूजा पाटील यांच्यातर्फे नाही नाही जे विविध कार्यक्रम होत राहतात आणि ते सेक्टर 2च्या नागरिकांनाही चांगलं सोयीस्कर पडतं. आणि जे जागतिक महिला दिनानिमित्त जे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे, त्यात 300 ते 300 300 महिलांनी व पुरुषांनी सहभाग घेतलेला आहे आणि असंच कार्यक्रम साहेबांनी राबवावं व चेतन साहेबांनी राबवावं आणि इथून अजूनही सेक्टर 2मधले नागरिक या आरोग्याचा लाभ घेत आहे. आता मी अशी इच्छा करतो की बाबा नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा आणि मी पाटील साहेबांना सांगतो, या चेतन पाटील साहेबांना सांगतो की असे कार्यक्रम नेहमी नेहमी राबवावे व जनतेची सेवा करत राहावी, हीच आमची इच्छा. जय.
आज महिला दिनानिमित्त आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तरी इथं तुम्ही बघितलंच असाल, तुम्ही सुरुवातीपासून आहे, किती लोक आले ते तुम्हालाच माहिती, तुम्ही बघितलं आहे. सगळ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. सगळ्या टेस्ट आहे, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी फ्रीमध्ये आपण ठेवलेली आहे. तर तुम्ही बघितलं आहे, सगळे लोकांनी आपले चेक केलं आहे, कोणी चष्म्याचा नंबर घेतला, त्यांना चष्मे दिले आहेत आणि सगळ्यांना म्हणजे आपल्या आपल्या तर आणि औषधं फ्री, मेन म्हणजे जे आजार असतील त्याच्यावर औषधं पण आपण फ्री ठेवलेली आहेत. हे शिवसेना म्हणजे कसं आहे, 80% समाजकारण असते आणि 20% राजकारण. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक असतील, आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, विजयजी चौगुले असतील, आमचे खासदार राजन नरेश म्हस्के असतील, हे सगळे म्हणजे नेते मंडळी त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हे काम करत आहे आणि प्रभागात याचा लाभ लोकांना मिळाला पाहिजे म्हणून असा आपण कॅम्प करतो. काल महिला दिनाचा औचित्य साधून आपले डॉक्टर असतील, आमचे महिला डॉक्टर असतील, आशा वर्कर्स असतील, यांचा सन्मान असं कोण करत नाही, कारण ते फील्डवर काम करतात, ते काम करतात म्हणून सगळं शासनाच्या ज्या योजना असतील ते बिचारे आशा वर्कर घरोघरी जाऊन त्याचा प्रचार करतात. त्यांचा पण मी सत्कार घेतलेला आहे. काल त्यांना पण सन्मानित केलं आहे आणि काल त्यांचा सत्कार घेऊन पहिला दिनानिमित्त त्यांना पण शुभेच्छा दिल्या. आणि बाकी आज कार्यक्रम चालूच आहे, अजून किती लोकं येतील, अजून 2 वाजेपर्यंत आहे, तेव्हा चेक करून आपले हे आरोग्याचे फायदा घेतील याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.